<tellan> भैया दुसऱ्यांदा तुमचा विजय होतो या विजयाचे खरे शिल्पकार कोण आहेत आणि कोणाला तुम्ही आता श्रेय द्यात आणि आदरणीय प्रामाणिकता एक निष्ठे त्याला मोठे साहेबांनी सर्वसामान्य सगळे मित्रपक्ष सोबत होते आणि माझ्या विजयामध्ये मनोज दादा दरांगे पाटीलचं सुद्धा दरा आशिर्वाद ज्या पद्धतीने आरक्षणासंदर्भात आम्ही बोललो होतो सर्व समाजाचे लोक इतकं मी कोणत्या फ्रेममध्ये जात ठेवू शकेन पण तो आशीर्वाद तुम्हाला आणि सर्वसामान्य लोकांनी मतदारांनी मला जिंडला जर परिस्थिती पाहता सहा ते सात उमेदवार मी तुम्हाला घेरलं होतं काका चुरत भाऊही तुमच्या विरोधात उतरलेले होते हा कसा ह्या विजयाकडे कसं पाहता तुम्ही मी सुरुवातीपासून ह्या गोष्टीकडं मी लक्षच दिलं ह्या पाच वर्षामध्ये ज्या पद्धतीने काम केलं जास्त लोकांपर्यंत शेवटच्यापर्यंत आम्ही तिथं पोचलो आणि त्याच्यामुळं बघा एकीकडं समोर एवढी मोठी ताकद असतात आणि आम्ही सर्वजण इथे उपाय आहेत सगळे तरुण मुलं आहोत आणि मॅनेजमेंट जिल्ह्यामध्ये राजकारण चालतं ते बिलकुल चाललं नाही त्यामुळं हा विजय आमच्या सर्वांच्या लोकांचा विजय आता शरद पवार साहेबांची कधी भेट तुमची असणार आहे शरद पवार साहेबांना कधी भेटायला तुम्ही जातो मी पवार साहेबांना उद्या भेटायला जाणार आहे धनांगीरादा पाटीललाही भेटणार आहे आणि साहेबांना साहेबांनासुद्धा मी मुंबईला गेल्यानंतर भेटून येणार आहे लोकसभेला जिल्ह्याची धुरा तुमच्या खांद्यावरती होती मात्र मराठवाड्याचा जर विचार केला लोकसभेमध्ये भरभरून तुम्हाला प्रतिसाद मिळाला मात्र विधानसभेमध्ये तसं मिळताना पाहायला आलं नाही विधानसभेमध्ये मराठवाड्यात महाविकास आघाडी ही पिछाडीवर गेलेली आहे तुमची सीट वगळता पाचच्या पाचवी सीट तुम्ही गमावून बसतो काय गणित माझ्या लक्षात आलं ज्या ज्या सीट एकदम कडक होतील आणि निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये उत्साह मोठ्या साहेबांच्या सुविधा राखूनची गणित आणि अचानक काय नेमकं झालं काय ह्याच्यावरती जोपर्यंत आपण जिल्ह्याच्या घेतलं घेतल्या विषय याच्यावरती बोलणं उचित ओके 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 बाय